आमची कलेक्टर या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अमोल अर्जुनला घेऊन घरी गेलेला असतो, तेव्हा सगळेजण त्याचं खूप सारं कौतुक करून त्याला वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट्स देत असतात. हे बघून आप्पी खूप खुश होते आणि खूप भारावून गेलेले असते. तिकडे अर्जुनच्या खोलीत अर्जुनने पूर्ण अमोलसाठी रूम तयार केलेली असते. हे सगळे त्याला सांगतात. तेव्हा रुपाली बोलते की अरे बाळा, तुला माहीत आहे का, तुझ्यासाठी तुझ्या बाबाने त्याच्या सगळ्यात जवळची एक खोली तयार केली आहे आणि तिथे तुझे प्रत्येक बड्डेसुद्धा सेलिब्रेट केले आहेत. तुझ्या कितीतरी आठवणी तुझा बाबा इथेच रडला आहे. तुझ्या बाबाला तुझी खूप आठवण येत होती. आर्यालासुद्धा आप्पीची ओळख करून दिल्यामुळे आर्या खूप जळून आप्पीकडे बघत असते आणि मनातली मनात म्हणत असते की काय ही आप्पी मध्ये मध्ये करत असते. तिला एकदाचा अर्जुनाने दूर गेलेले आहेत, कळत नाहीत का की अर्जुनचा साखरपुडा झाला आहे, आता मध्ये मध्ये करू नये, तरीसुद्धा तिचं काय मध्ये मध्ये असतं, म्हणून तिची फार तळफळाट होत असते. अर्जुनला जसं अर्जुन जसं म्हणतो की बघूया, तेव्हा अमोल बोलतो की बाबा मला तुम्ही कधी तुमची रूम दाखवणार? त्यावर अर्जुन म्हणतो बघू की. रुपाली बघत असते की अमोलला म्हणते जा जा बाळा बघ जा. त्यावर आप्पी उत्सुकतेने म्हणत असते की मी आले तर चालेल का? त्यावर रुपाली रागाने तिच्याकडे बघते, आर्यासुद्धा रागाने बघते आणि अर्जुन वाद न घालायचा म्हणून आप्पीला म्हणतो की हां ठीक आहे चल, आता आली आहेस तर काय नाही म्हणून काय उपयोग नाही, म्हणून तो सुद्धा तिला घेऊन जातो. मध्ये गेल्यानंतर आप्पी खूप आश्चर्याने बघत असते की अमोलसाठी एक एक गोष्ट अर्जुनने घेतलेली असते आणि खूप व्यवस्थित लावलेली असते. तेव्हा आप्पी आत गेल्यानंतर विचारते, अर्जुन हे सगळं तू केलंस? अर्जुन म्हणते हो, 7 वर्ष मी माझ्या पोरापासून लांब राहिलो, काय असतं लांब राहण्याचं दुःख मला चांगलंच माहिती आहे. एक एक दिवस त्याच्या आठवणीशिवाय माझा गेला नाही आणि त्याच्या आठवणीत मी 7 वर्ष कशी काढलेत आप्पे माझी मला माहिती. त्यावर आप्पी म्हणते की अर्जुन हे खूप भारी आहे रे, खूप भारी केलेस. अर्जुन बोलतो की आप्पे पण कसं आहे, हे कितीही भारी असलं तरी हे आपण विसरू शकत नाही की माझं पोरगं माझ्यापासून 7 वर्ष लांब होतं. रुपाली आणि आर्या किचनमध्ये असताना त्यांचं बोलणं चाललेलं असतं की आर्या चिडून रुपाली ताईंना बोलत असते की काय हो जाऊबाई, तुम्ही तर म्हणलेलं अर्जुनला आणि अर्जुन सरांना आणि आप्पीला तुम्ही दूर करणार आहोत, मग आता काय झालं, आता तुम्ही त्यांचं घरात welcome करताय, एवढं गोड गोड बोलताय. त्यावर रुपाली बोलते की अगं मला भाऊजींनी सांगितलं आहे की तिच्याशी आता काही झालं तरी अमोलसमोर कुठलाही वाद घालायचा नाही. त्यावर आर्या म्हणते की वाद घालायचा नाही म्हणजे तिला कळत नाही आहे का आता इकडे येऊ नये, आता अर्जुन सरांचा साखरपुडा झाला आहे. त्यावर रुपाली म्हणते की तू हे विसरू नकोस, अर्जुनचा आणि त्यांचा जरी काही संबंध नसला तरी त्यांच्यात अजूनही एक नातं आहे, ते म्हणजे अमोलचं, आणि ते आपल्याला विसरून चालणार नाही. भाऊजी काहीही करतील आणि अमोलला आपल्याकडेच घेतील. त्यावर आर्या बोलते की पण काय करायचं आहे त्याला याचं? रुपाली बोलते की तू जास्त अमोलविषयी त्याला वाईट बोलू नको, नाहीतर भाऊजी तुला सुद्धा बोलायला कमी करणार नाहीत. आजकाल ते अमोलचा विषय निघाला की फारच हळवे होतात आणि कोणाचं सुद्धा ऐकून घेत नाहीत.
आर्या बोलते की तसाही तो कुठं आता कोणाचं ऐकून घेतो. जेव्हापासून त्याला कळलं आहे की अपर्णा इथे आली आहे, त्यांच्या आयुष्यात आली आहे, तेव्हापासून त्याचं फारच वागणं बदललं आहे, बोलायचा टोन पण बदलला आहे. आता मला कळतं आहे, मला असं वाटायला लागलं आहे जाऊबाई हळूहळू माझ्यापासून ते दूर होत चालली. आणि तुम्हाला एक खरं सांगू का, मला खरंच अर्जुनशी लग्न करायचं आहे. माझं त्याच्यावर खूप दिवसापासून प्रेम आहे, पण मला असं वाटतं की माझ्या प्रेमाच्या नादात त्याच्याशी मैत्रीसुद्धा गमावून बसू नये. रुपाली बोलते की तू काही काळजी करू नकोस, तुला आणि अर्जुन भाऊजींना एकत्र आणण्यासाठी मी कुठल्याही थराला जाऊ शकते. त्यावर आर्या बोलते की जाऊ बाई, काहीही करा, फक्त माझं आणि अर्जुनचं लग्न लावून द्या. माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. शिवाय माझी आईसुद्धा रोज रोज माझ्यावर लग्नासाठी दबाव टाकत आहे. रुपाली म्हणते की हो, मला समजतंय, मी पण तुमच्या आईला शब्द दिला आहे, मी करते काहीतरी लवकरच. इकडे अर्जुन आणि अमोल 7 वर्ष मागे जातात. तिथे अमोलला आप्पीचा आणि अर्जुनचा अल्बमसुद्धा दिसतो. तो कौतुकाने विचारत असतो, मामा मा आहे बघ, तुझे फोटो आहेत बाबांसोबत. तेव्हा तीसुद्धा जायला लागते. तिकडे अर्जुन पण जातो आणि म्हणतो, बाळा ते नंतर बघ ना, तू दुसरं बघ. त्यावर आप्पी म्हणते की अर्जुन तू हे अजूनसुद्धा ठेवलेस? अर्जुन म्हणतो की हो, मग का नाही ठेवणार, तू सोडून गेलेलीस मला, तुझ्या आठवणी आणि माझ्या पोराच्या आठवणी ह्या कायम माझ्यासोबत राहणार आहेत. हा आत्ता विषय वेगळा आहे की तू माझ्या आयुष्यात नाही आहेस आणि आत्ता आपलं नातंसुद्धा वेगळं झालेलं आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही घालवलेल्या क्षणांचा मी एक लगेचच विसरून जाईल. माझ्या पास्टमध्ये काय झालं हे मला माहिती आहे, पण आता माझं प्रेझेंट दुसऱ्यासोबत आहे हे पण मला चांगलंच माहिती आहे. आणि त्या व्यक्तीला मी शब्द दिला आहे की साखरपुडा झाला आहे, लग्नसुद्धा लवकरच होईल. आप्पी म्हणते की अर्जुन पण तू खरंच लग्न करणार का? जर तुला आधीच माहीत असतं की अमोल तुझाच मुलगा, तू नसताच केलास ना साखरपुडा. त्यावर अर्जुन इकडे तिकडे बोलून दुर्लक्ष करून अमोलजवळ जातो आणि अमोलला छोट्या छोट्या गोष्टी दाखवतो, हे बघ बाळा, हे तुझ्या वस्तू आहेत, असं आहे तसं आहे. हे सगळं बोलणं चाललेलं असताना आप्पीला आनंदाश्रू येऊन बापलेकाचं बघत असते. तेव्हा आप्पी मनातल्या मनात म्हणते की हेच सगळं मी बापाचं आणि लेकाचं प्रेम बघण्यासाठी 7 वर्ष वाट बघितली, पण मला आत्ता असं कळतं आहे की मी ही वाट बघायला नको होती, कारण आता खूप उशीर झाला आहे. हे सगळं 7 वर्ष आधीच असतं तर आत्ता बापलेकाची एवढी तडफड होताना कधीच कधीच झाली नसती. पण काय करणार, अर्जुनच्या एका वचनामुळे सगळं बिघडलं. अर्जुनसुद्धा मनातल्या मनात म्हणतो की कदाचित मी त्याला वचन दिलं नसतं तर आत्ता आमची एक हॅपी फॅमिली असती आणि मी सुद्धा दुसऱ्या तिसऱ्या कोणाबरोबरसुद्धा नसतो आणि मी एवढ्या संकटात पडलो नसतो की आर्यासोबत साखरपुडा झाला आहे, तिला मी काय म्हणून सांगू. त्याच्याही मनात आप्पीबद्दल थोडं थोडं प्रेम व्हायला जागं होतं. इकडे बापू, दिप्या, मोना बोलत असतात की आता आप्पी गेली खरं, पण तिथे काही ड्रामा होऊ नये म्हणजे झालं. त्यावर दिप्या म्हणतो की नाही काही होणार, आपली दीदी लय समजूतदार आहे आणि दाजीसुद्धा त्यांना काहीसुद्धा बोलून देणार नाहीत, कारण तिथे आप्पी आहे. त्यावर मोना बोलते की अहो तुम्हाला कसं कळत नाही, त्या अर्जुन भाऊजींचा साखरपुडा झाला आहे आणि वंसांना आता काय गरज होती जायची. आता जर त्या सारख्याच अर्जुन भाऊजींना जवळ जात बसला तर त्या अर्जुन भाऊजी कायम अमोलला त्यांच्याजवळ घेऊन गेले तर तुमच्या बहिणीला ना पोरगा भेटणार ना नवरा भेटणार, काहीच नाही त्यांच्या हाती लागणार. दिप्या म्हणतो की अगं तू मोना प्रत्येक वेळेस तुला मध्ये बोललंच पाहिजे का? त्यावर कदम बापूसुद्धा म्हणजे विचारात पडलेले असतात की असं खरंच झालं तर आप्पीचं काय होणार. नंतर मोना बोलते की तुम्हाला तर मी नेहमी चुकीची वाटते, पण तुम्ही दुसऱ्या बाजूने कधी विचार केला आहे का? दिप्या म्हणतो, बापू म्हणतात की अगं मोना तू जरा शांत बसतेस का? त्यावर दिप्या म्हणतो की हा अगं मला कळतंय मोना तू चुकीची नाही आहेस, पण तू पूर्णपणे बरोबरसुद्धा नाही आहेस. तू जरा दिदीचा आणि दाजींचा विचार कर की आपल्याला त्यांना एकत्र आणलं पाहिजे, काहीही करून त्यांच्या संसार आपल्याला परत पहिल्यापासून बसवला पाहिजे. मोना म्हणते की अहो ते सगळं ठीक आहे, पण त्यांचा साखरपुडा झालेला तुम्ही कसा विसरताय? त्यावर म्हणतो की इकड जग इकडचं तिकडे झालं तरी चालेल, पण आप्पी अर्जुनला मी एकत्र आणणार म्हणजे आणणार. दिदीची आणि दाजींची लव्ह स्टोरी ही काय अशी तशी तुटणारी नाही आहे. दाजींनी जरी साखरपुडा दुसऱ्यासोबत केलेला असेल तरीसुद्धा मला माहीत आहे दाजींच्या मनात अजूनसुद्धा दिदीच आहे. कारण जर त्यांच्या मनात दिदी नसती तर ते दिदी किडनॅप झाली म्हणल्यावर लगेच आहे त्या परिस्थितीत पोलीस स्टेशनमध्ये गेले नसते. आणि मला त्यांच्या डोळ्यात अजूनसुद्धा प्रेम दिसतंय आणि लगेच एवढे प्रेम करणारे लोक कधीच एवढा दूर जाऊ शकत नाहीत. काहीही झालं तरी तू बघ, मी आत्ता सांगतोय तुला, दाजींचं लग्न होणारच नाही. दाजी आणि दीदी एकत्र येणार म्हणजे येणारच. मोना बोलते की बघा तुम्हाला काय वाटतंय ते, पण मला काय वाटत नाही आता ते एकत्र येतील. विसरताय का त्या रुपाली त्यांच्या मनात काय आहे? त्यावर दिप्या म्हणतो की कोणाच्या मनात काहीही असलं तरी दिदीचं आणि दाजींचं प्रेम आहे हे विसरून चालणार नाही. बापू पण बोलतात की बरोबर आहे दिप्या तुझं, असं होणारच नाही की ते दोघं वेगळे होतील. मला तर आधीसुद्धा कधी वाटायचं नाही की ते दोघं वेगळे होतील, पण नियतीच अशी काहीतरी घडवून आणते त्यांच्यामध्ये की ते एकमेकांपासून लांब तर लांबच जात जात चालले ते. पण नियतीनं लांब नेलं आहे म्हणल्यावर सगळं नियतीच्या हातात सोडून द्यायला पाहिजे. तिनं लांब नेलं आहे तर तीच एकत्र आणेल. त्यावर दिप्या बोलतो की हो बाबा, मलासुद्धा असंच वाटतं. अमोल खूप खुश असतो बाबाच्या घरी आल्यामुळे, तो वेगवेगळे हट्ट करत असतो आणि अर्जुनसुद्धा ते पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. अर्जुनचा आज आनंद गगनात मावत नसतो. तो इतका खुश असतो की तो मनातल्या मनात म्हणत असतो की बाळा, ह्याच क्षणाची मी 7 वर्ष वाट बघितली रे, माझ्या स्वप्नातसुद्धा तूच यायचा आणि असं वाटायचं सारखं कधी माझ्या मुलाला जाऊन भेटतोय आणि कधी मी त्याच्याबरोबर खेळतोय, पण हे फक्त आज शक्य झालं. कदमसुद्धा खूप खुश असतात. बाहेर रुपालीला आर्याला सांगत असतात की अमोलसमोर काहीसुद्धा आप्पीला बोलू नका आणि वेगळा विचार काही मनात आणू नका. ते पोरामुळं आप्पी अर्जुन एकत्र येतात, ते तुम्ही उगाचच तोंड वाकडी करून त्या पोराला डाऊट येऊन देऊ नका की तुमच्यात काहीसुद्धा व्यवस्थित नाही आहे. रुपाली म्हणते की अहो मामांजी, काय मनात येऊन द्यायचं म्हणजे भाऊजीसुद्धा कसं विसरून जातात की त्यांचा साखरपुडा झाला आहे. कदम बोलतात की अगं तो विसरत नाही आहे, पण त्या लेकरापुढं तो काय बोलत नाही आहे. रुपाली म्हणते की अहो लेकरासाठी सगळं चाललं आहे, पण ह्या सगळ्यात ते दोघं जर जवळ आले तर तुम्ही विचार केला आहे का ह्या दुसऱ्याच्या लेकीचं काय होणार आहे? त्यावर कदम म्हणतात की अगं हो रुपाली, पण जर त्या अमोलला कळालं तर तो त्या त्या पोराच्या मनात काय होईल की माझा बाबा आता दुसऱ्याशी लग्न करणार आहे, आत्ताच कुठं ते बापलेक मिळालेत, कुठं त्यांच्यात लगेच फूट पाडता. त्या दोघींनासुद्धा गप्प करतो आणि आर्याला बोलतो, बाळा तू खूप समजूतदार आहेस, मला असं वाटतं की तू ह्यावेळेस समजून घ्यावंस. आर्या काही त्यांना उलट न बोलता बोलते की हो हो बोलते आणि तो म्हणजे नाराज होऊन तिथून निघून जाते आणि एका कोपऱ्यात विचार करत बसते की तिचं आणि अर्जुनचं लग्न नाही झालं तर पुढे काय होणार. स्वप्नीलसुद्धा अमोलला भेटून खूप खुश असतो. त्यालासुद्धा त्याचं एखादं मूल असतं तर किती बरं झालं असतं असं वाटायला लागतं. रुपालीलासुद्धा बाळाची हळहळ जाणवते. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला जर आप्पी आमची कलेक्टर या भागाच्या अपडेट्स ऐकायला आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.